नमस्कार मंडळी, Ashwini Annapurna चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण उपमा बनवणार आहोत, म्हणजे सांजा किंवा तुम्ही उपिड्याही म्हणू शकतात. त्यासाठी घेतलेली सामग्री आपण बघूया. मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटोही बारीक चिरून घेतलेला आहे, दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या कापून, कोथिंबीर, कढीपत्ता, एक मोठा कप जाड रवा घेतलेला आहे आणि छोटा कप मी शेंगदाणे घेतलेले आहे. मी इकडे गॅस चालू करून कढई तापत ठेवली. कढई तापल्यानंतर मी त्यात रवा घातलेला आहे. रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. भाजण्यासाठी तुम्ही गावरान तूपही घालू शकतात. मी त्यात तेल घातलेलं आहे, दोन वेळा मी तेल घातलं. आपल्याला तेल किंवा तूप यासाठी घालायचं आहे. ते घातल्यानंतर आपला रवा छान भाजलाही जातो आणि चवदारही लागतो. हे बघू शकता मी रवा छान भाजत आहे. माझा रवा छान भाजलेला आहे. आपल्याला रवा छान लाल होईल असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजल्यानंतर आता फोडणीची तयारी करूया. रवा काढून घेतला. मी त्या कढईत कढई तापवली, त्यात मी आता तीन उबळ्या तेल घेतलेलं आहे. आपलं तेल तापल्यानंतर मी त्यात एक चम्मच जिरे, एक चम्मच मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. ते छान तडकल्यानंतर मी त्यात हिरव्या मिर कापलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. त्याच्यानंतर मी त्यात शेंगदाणे टाकले. शेंगदाणे आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तळल्यानंतर शेंगदाणे खायला चवीला दाताखाली ज्यावेळेस येतो खूप छान लागतो. त्यात मी आता कांदा घालणार आहे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर कांदा घातला. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी मी त्यात एक चम्मच मीठ घातलेलं आहे. तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. मीठ घातल्यानंतर कांदा पटकन शिजतोही आणि कांद्याला मीठ लागतं, त्यामुळे कांदा चवदारही लागतो. तरी बघू शकता माझा कांदा आणि ते शिजून शिजलेला आहे. कांदा गुलाबी झालेला आहे. त्यात मी आता टोमॅटो ॲड केला. टोमॅटोही छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. ते सगळं परतून झाल्यानंतर मी त्यात आता मसाला ॲड करणार आहे. मसाल्यामध्ये मी फक्त हळद घातलेली आहे. मी बाकी त्यात लाल तिखट वगैरे नाही घातलेलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकतात, तुम्हाला तिखट जास्त लागत असेल तर. ते छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी आता त्यात दोन कप पाणी घालत आहे. बघू शकता आपण जितका रवा घेतला तितकंच मी त्याच्या डबल मी पाणी घेतलं. मी एक कप रवा घेतला होता तर मी त्याच कपाच्या मापात दोन कप पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्यात एक चम्मच मीठ घालत आहे, थोडी कोथिंबीर आणि ते छान मी हलवून घेणार आहे, एकत्र करून घेणार आहे.
तर आपल्याला गॅस चालू करून ठेवायचा आहे मीडियम फ्लेवर. ते छान बघू शकता उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. उकळी आल्यानंतर मी त्यात भाजलेला रवा ॲड केला. तो छान आपल्याला त्यात पूर्ण मिक्स करायचा आहे. टाकला टाकला तुम्ही छान हलवा, नाहीतर त्याच्या गठोड्याही तयार होतील. बघू शकता माझा छान हलवल्यानंतर मी त्यात पाच मिनटं बारीक गॅसवर झाकण ठेवून दिलं. पाच मिनटानंतर झाकण काढल्यानंतर तो छान पाणी त्यांनी पूर्ण शोषून घेतलेला आहे. काहींना खूप प्रॉब्लेम येतो की पाणी खूप जास्त होतं, खूप चिकट होतं रवा, तर नाही, पाणी तुम्ही मापात टाकल्यानंतर तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही. हे पाच मिनटं अजून झाकण ठेवून मी छान रवा शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात रवा किती छान मोकळा मोकळा झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि नवनवीन पदार्थ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. बेल आयकन नक्कीच दाबा.